नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शुद्ध पाण्यासाठी काँग्रेसचा महापालिकेसमोर घंटानाद. आठ दिवसात सुधारणा न झाल्यास महापालिकेवर मोर्चा काढण्याचा पृथ्वीराज पाटील यांचा इशारा. सांगली शहराला होत असलेल्या अशुद्ध आणि अळीमिश्रित पाणीपुरवठ्याच्या निषेधार्थ आज काँग्रेसतर्फे महापालिकेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. पुढील आठ दिवसात परिस्थिती सुधारली नाही तर सांगलीकर नागरिकांचा भव्य मोर्चा काढून महापालिकेला घेराव घालू, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला. सांगलीकरांना शुद्ध व पुरेसा पाणीपुरवठा करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे. दूषित व अस्वच्छ पाण्यामुळे यशवंतनगर, संजयनगर, अभयनगर, शिंदेमळा, वसंतनगर, अहिल्यानगर, पंचशीलनगर, गव्हर्नमेंट कॉलनी व सांगलीतील काही भागात अळीमिश्रित दूषित पाणीपुरवठा होत आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुले आजारी पडत आहेत. कमी दाबाने पाणीपुरवठा व काही भागात पाणीच नाही अशी दयनीय अवस्था झाली आहे. जनतेच्या आरोग्याशी खेळणे बंद करून पाणीपुरवठा अधिकारी व कर्मचाऱ्यांना स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा सुरळीत करण्याबाबत आदेश द्यावेत. येत्या आठ दिवसात अंमलबजावणी झाली नाही तर नागरिकांचा महापालिकेवर मोर्चा काढून आंदोलन केले जाईल, असे निवेदन आज आयुक्त सुनील पवार यांना दिले. यावेळी प्रशासन खडबडून जागे झाले आणि त्यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत या प्रश्नाचे सविस्तर चर्चा केली. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी जुनी व कालबाह्य झालेली छप्पन्न एम एल डी प्रकल्प बंद करून नवीन पुरेशी क्षमता असलेला प्रकल्प सुरू करावा व सत्तर एम एल डी प्रकल्पाची क्षमता वाढवावी, जुनाट पाईपलाईन बदलून नवी लाईन टाकावी, टाक्या स्वच्छता नियमितपणे करावी अशी मागणी केली. स्वच्छ व पुरेसा पाणीपुरवठा होण्यासाठी प्रस्तावित योजना शासनाला तातडीने सादर करावी. योजना कोणतीही राबवा, पण सांगलीकरांना स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा झाला पाहिजे ही एकच मागणी आहे, असेही ते म्हणाले. यावेळी पाण्याचे मीटर चालू स्थितीत असताना बंद दाखवण्यात आले आहेत, ते दुरुस्त करणे, नवीन अपार्टमेंटमध्ये अवाजवी घरपट्टी आकारणी कमी करणे, टाक्यांची बांधकामे तातडीने पूर्ण करावीत अशी मागणी करण्यात आली. यावेळी माननीय आयुक्त सुनील पवार यांनी लवकरच स्वच्छ आणि पुरेसा पाणीपुरवठा होईल अशी व्यवस्था केली जाईल असे आश्वस्त केले. उपायुक्त वैभव साबळे, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, पाणीपुरवठा विशेष कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी चर्चेत भाग घेत उपाययोजनेची माहिती दिली. घंटानाद आंदोलन व निवेदन देताना यावेळी नगरसेवक करण जमादार, संजय कांबळे, रवींद्र वळवडे, सनी धोत्रे, नेमिनाथ बिरनाळे, अल्ताफ पेंढारी, अजय देशमुख, बिपिन कदम, प्रशांत देशमुख, आशिष चौधरी, आयुब निशांदर, समीर मुजावर, प्रशांत कांबळे, राजेंद्र कांबळे, संजय मोरे, राहुल जाधव, प्रशांत अहिवळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.